नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण आलूपासून एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा चार वाजता थोडंसं काहीतरी खावंसं वाटत असेल तर तुम्ही झटपट ही आलूची रेसिपी बनवू शकता. तर मी आलू उकडून घेणार नाही, तर इथे एक आलू घेतलेला आहे. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचा असेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही आलू घेऊ शकता. तर एका आलूचे दोन ते तीन हे आपले जे चिला आहेत ते होणार आहेत. तर आलू मी छान साल काढून घेतलेली आहे, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला झिरो साईजच्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी खिसून घेतलेलं आहे. तर पाण्यामध्ये ठेवल्याने काय होतं, आलू काळा पडतो लवकर, म्हणून पाण्यामध्ये ठेवल्याने काय होतं, काळा पडत नाही, म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर एक काकडी होती माझ्याकडे, काकडी नसेल तर तुम्ही गाजरही टाकू शकता किंवा काकडी आणि गाजरही मिक्स आलूमध्ये टाकू शकता. तर इथे एक काकडी मी अशा प्रकारे त्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि ती पण मी झिरो साईजच्या खिसणीने अशा प्रकारे खिसून घेणार आहे. आणि काकडी आणि आलू मी दोन्ही खिसून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता मी मिक्स करणार आहे आणि काकडी आणि जे आलू आहे ते पाण्याने धुवून घेऊयात. अशा प्रकारे मी हलवून मिक्स करून त्याला धुवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये जे पाणी आहे ते पिळून साईडला काढायचं आहे. तर इथे दुसऱ्या भांड्यामध्ये अशा प्रकारे मी पाणी आता पिळून काढणार आहे. पाहू शकताय आपल्याला जोर लावून पिळून काढायचं आहे, त्याच्यात बिलकुल पाणी राहू नये अशा प्रकारे पिळून काढायचं आहे. आपण किती जोर लावून पिळलं तरी नंतर पाणी सुटतं, म्हणून जेवढं आहे त्याच्यातलं तेवढं पाणी आपल्याला आत्ता काढून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे काढून घेते त्याच्यातलं पाणी. तर इथे मी आता पाणी काढून घेतलेलं आहे आलू आणि काकडीमधलं. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला घालायचं आहे एक चमचा बेसन. तर इथे एक चमचा मी बेसन घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन चमचे रवा घालायचा आहे. तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही रव्याऐवजी कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता. तर इथे मी दोन चमचे रवा वापरलेला आहे, बारीक रवा आहे हा. त्याच्यानंतर एक कांदा मी अशा प्रकारे कापून घेतला बारीक बारीक, तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे मी कोथिंबीर छान कापून घेतली बारीक बारीक, ती घालून घेते. मिरची आपल्याला टाकून घ्यायची आहेत, तर इथे तीन मिरच्या मी बारीक बारीक कापून घ्यायच्यात आपल्याला, ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे, त्याच्याने चव अप्रतिम लागते. आणि इथे अर्धा चमचा मी घातलेला आहे जिरे. जिरे छान असे भाजल्यानंतर खूप छान टेस्ट येते जिऱ्यांची. तर आता हे सर्व मिश्रण जे आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर काही नवीन घालायची गरज नाही, जेवढं घरी अवेलेबल आहे तेवढंच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता सगळं जर मी जे आहे ते जिन्नस मी मिक्स करून घेते आहे.
तर हाताने आपल्याला अशा प्रकारे दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत आपल्याला ज्या गाठी आहेत त्या आलूच्या त्या पूर्ण सुटल्या पाहिजेत आणि आतपर्यंत जे मिश्रण आहे ते गेलं पाहिजे. म्हणून अशा प्रकारे मी दाबून दाबून छान बेसन जे आणि रवा होता तो लावून घेतलेला आहे. आणि आता आपलं सारण जे आहे आता चिल्याचं रेडी झालेलं आहे. इथे गॅसवर एक मी डोसा तवा ठेवला होता, तुम्ही कढई काही ठेवलं तरी चालेल, एक पॅन पण ठेवला तरी चालेल. तर डोसा तव्यावर मी तेल लावून घेतलेलं आहे आणि थंडच आहे हा तवा, तर थंड तव्यावर मी अशा प्रकारे थापून घेणार आहे. तुम्ही अगोदर कापडावर थापून घेऊन नंतर टाकलं तरी चालेल किंवा असं डायरेक्ट तव्यावर थापून घेतलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे आता मी थापून घेणार आहे. पाहू शकता जास्तही पातळ करू नका किंवा जास्तही जाड करू नका, मध्यम साईजचा चिला हा बनवून घ्या. आता आपला चिला हा रेडी झालेला आहे. मी मस्त थापून घेतलेला आहे आणि कलर खूप छान दिसतो ह्या चिल्याचा. आता आपल्याला जोपर्यंत खालून छान भाजत नाही तोपर्यंत असंच भाजू द्यायचं आहे, त्याला बिलकुल हलवायचं वगैरे नाही. तर पाहू शकता एक वरून कलर चेंज झालेला आहे आणि म्हणजेच खालून चिला भाजल्या गेलेला आहे. तर वरून मी थोडासा कोरडा वाटतोय म्हणून मी वरून तेल सोडलेलं आहे. अजून तुम्ही तेलाऐवजी जर मुलांना देत असाल तर तूपही लावू शकता किंवा बटरही लावू शकता. तर आता आपल्याला चिला पलटवून घ्यायचा आहे. खालच्या साईडने छान भाजला गेलेला आहे. तर अगोदर त्याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता मी पलटवून घेतलेला आहे आणि आता खालच्या साईड साईडने आपण छान याला भाजून घेऊयात. दोन्ही साईडने आपल्याला खरपूस असा हा चिला जो आहे भाजून घ्यायचा आहे, अलटून पलटून आणि तेल लावून. आणि जे साईडचं तेल आहे तव्याचं ते अशा प्रकारे मी फिरवून छान लावून घेते. आता आपला चिला जो आहे तो रेडी झालेला आहे आणि मस्त सुगंध सुटलेला आहे घरात आणि खूप मस्त असं चव पण आलेली आहे ह्या चिल्याला. आता मी साईडला काढून घेते आणि जे दुसरा जो आहे ते पण मी थापून घेणार आहे. तर इथे मी दोनच बनवलेले आहेत, तुम्ही छोट्या छोट्या साईजचे तीन बनवून घेऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे आता तवा जो आहे गरम आहे म्हणून मी अशा प्रकारे चमच्याच्या साहित्याने अशा प्रकारे पसरवून घेत आहे. असं जास्त प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने असं प्रेस करत करत जायचं आहे आपल्याला आणि छान याला पसरवायचं आहे. मी अशा प्रकारे पसरवून छान याला दुसराही चिला मी बनवून घेतलेला आहे आणि मी आता सर्व केलेला आहे चिल्याला. पाहू शकताय तुम्ही शेजवान चटणी आणि मेयोनीजसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही मुलांना कॅचअपसोबतही सर्व करू शकता किंवा आवडेल त्या चटणीसोबत तुम्ही हा चिला तुमच्या मुलांना सर्व करू शकता. तुम्ही मुलांना हा चिला टिफिनमध्ये देऊ शकता किंवा शाळेतून आल्यानंतर त्यांना गरमागरम बनवून देऊ शकता. इतका सहज, सोपा आणि झटपट असा होणारा हा चिला आहे. काहीच साहित्य एक्स्ट्रा करायची गरज नाही. पटापट साहित्य करून हा चिला एकदम मस्त असा रेडी होतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. तर पाहू शकताय मस्त मऊ असा झालेला आहे, जास्त कुरकुरीत नाही किंवा जास्तही मऊ नाही, अशा प्रकारे आपला चिला झालेला आहे. तर नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोणी जर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप मस्त चिला झालेला आहे, नक्की एकदा करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. Bye bye.